मित्रांनो, आता प्युअर गावरान कोंबडीची पिल्लं मिळतील फक्त वीस रुपयामध्ये. तर पिलं कसे घ्यायचे, कसे ऑर्डर करायचे किंवा तुम्हाला वीस रुपयात पिलू कुठे मिळेल, कसे मिळेल, ही सर्व माहिती जाणण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, हे तुमच्यासमोर जे दिसत आहेत प्युअर गावरान पिलांची ब्रूडिंग चालू आहे. एक, दोन आणि तीन कंपार्टमेंट वेगवेगळे आहेत मित्रांनो. तर आता हे तीन कंपार्टमेंट कसे आहेत बघा. हे एक नंबरचं कंपार्टमेंट वेगळं आहे, दोन नंबरचं कंपार्टमेंट वेगळं आहे, तीन नंबरचं कंपार्टमेंट वेगळं आहे. तर मित्रांनो, वीस रुपयामध्ये गावरान पिलू कसं मागवायचं? तर मित्रांनो, हे आपलं हॅचिंग मशीन आहे. या ठिकाणी बघा, बॅटरी वगैरे सगळ्या गोष्टींचा जुगाड आपण केलेला आहे आणि कंट्रोलर आहेत आणि याच्यामध्ये अंडे लावलेले असतात. आता ही बघा, ही बरीच अंडे अनफर्टाईल निघाली. पिलू निघाले का? पिलू अजून निघालेले नाहीत. तर हे बघा किती अंडी पडलेली आहे याच्यामध्ये अजून. हे बघा, या ठिकाणी पिलू निघालेलं आहे, एक दोन आहेत मित्रांनो. हे बघा, हे या ठिकाणी नाही, या ठिकाणी पिलं आहेत. तर वीस रुपयात पिलू कसं मिळणार, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या काही अटी आहेत, काही कंडिशन आहेत, ह्या तुम्हाला लक्षात घ्याव्या लागतील. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्युअर गावरान कोंबडीची पिलं आहेत आणि आपलं मशीनसुद्धा प्युअर गावरान कोंबडीचे पिलं हॅच करण्यासाठीच आपण बनवलेले आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्युअर गावरान पिलांचा रेट खूप हाय आहे मित्रांनो. म्हणजे बाहेर तुम्हाला पासष्ट, सत्तर, ऐंशी, एकशे दहा रुपयापर्यंत पिलू एका दिवसाचं मिळतं. तर आपण काय करतो माहिती आहे का, प्युअर गावरान कोंबडीची अंडी तुम्ही आम्हाला आणून द्यायची आहेत आणि तुम्ही जी अंडी आणून देणार आम्हाला ती आम्ही आमच्या मशीनला हॅचिंगला लावू, म्हणजे ह्या मशीनला हॅचिंगला लावू आणि त्या अंडीमध्ये जी पिलं निघतील, जे पण पिलं निघतील, नीट ऐका, त्या अंडीमध्ये जे पिलं निघतील त्या पिलांमध्ये अर्धे पिलं मी मला स्वतःला ठेवेल आणि अर्धे पिलं तुम्हाला देईल. कारण की कसं आहे, एक महिना जवळजवळ एकवीस दिवस, वीस एकवीस दिवस त्या अंड्यांमधून पिलं बाहेर निघायला लागतात आणि एकवीस दिवस मी त्या अंड्यांची काळजी मी घेणार आहे स्वतः. म्हणजे अंडी फिरवणं, मशीन चालू ठेवणं, हे बघा या ठिकाणी इन्व्हर्टर वगैरे सगळ्या गोष्टी आणून ठेवलेल्या आहेत. तर त्याच्यात जे पण काही पिलं निघतील त्या पिलांमध्ये अर्धी पिलं तुम्हाला काही न करता मिळणार, तुम्हाला फक्त अंडे आणून देण्याची. तर ही ऑफर कोणासाठी आहे? ही ऑफर फक्त जायखेडा गावाच्या जवळपास जे लोकं राहतात सटाणा तालुक्यामध्ये किंवा आजूबाजूला जे राहतात अशाच लोकांसाठी ही ऑफर आहे. कारण की जी अंडी लांबून येतात, म्हणजे जी अंडी लांबून प्रवास करून येतात, तर त्यांचा बल्क पूर्णपणे एकत्र होऊन गेलेला राहतो आणि त्या पिलांमध्ये किंवा त्या अंड्यांमध्ये पिलंही बनत नाहीत. म्हणून लांबच्या लोकांनी ह्या व्हिडिओचा विचार करू नये. जे माझ्या जवळपास आहे Bokadwala Bhau फार्म नाव टाकायचं आहे गुगल मॅपला आणि पाहायचं आपल्या आसपास एक दहा वीस तीस किलोमीटर चाळीस पन्नास किलोमीटरच्या रेंजमध्ये जर तुम्ही असाल तर तुम्ही मला माझ्या फार्मपर्यंत अंडी पोच करायची आहेत आणि त्या अंड्यांमध्ये जे पण काही पिलू निघतील त्याच्यात अर्धी पिलू मी तुम्हाला देणार आहे. तर याच्यात एक अट कशी आहे मित्रांनो, सर्व अंडे हे फर्टाईल पाहिजे. बऱ्याच वेळेला कसं होतं माहिती आहे का, खूप जुने अंडे लोकं आणतात आणि त्यामध्ये बरेच जे काही पिलं आहे हे म्हणजे अंडी खराब होण्याचा जो काही धोका आहे, अंडी खराब होण्याचा धोका हा त्या ठिकाणी राहत असतो. पण जर तुम्ही सगळे फर्टाईल तुमच्या घराचे स्वतःचे अंडे आणले, म्हणजे जर तुम्ही तुमच्या कोंबड्यांना लेअर खाद्य देत असाल आणि तुम्ही तुमच्या फार्मवरचे अंडे जर मला आणून दिले आणि त्यात जे पण काही पिलं निघाले त्यात पन्नास टक्के पिलं मी सहजतेने तुम्हाला फोन लावताच देणार आहे. फक्त विषय एवढाच, ज्या दिवशी पिलं निघतील त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला सगळे पिलं हे घेऊन जावे लागतील, कारण की पिलांची ब्रूडिंग खूप अवघड आहे, ती काळजी तुम्हाला स्वतःला घ्यायची. जर तुम्हाला हॅचिंगसाठी पिलं लावायची असतील तर चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला संपर्क करा, म्हणजे जेणेकरून तुम्ही मला कॉल करून माझ्यापर्यंत पिलं पोचवू शकतात किंवा माझ्यापर्यंत अंडी पोचवू शकतात आणि पिलं निघाल्यावर तुम्ही माझ्या फार्मवर येऊन पिलं हे घेऊन जायची आहेत. अशा प्रकारे तुम्हाला फक्त वीस रुपयामध्ये गावरानचं पिलं हे मिळणार आहे. आता वीस रुपयातच मिळेल का, तर हे कसं आहे तुमच्या अंड्यांच्या क्वालिटीवर डिपेंड आहे. जर शंभरपैकी शंभर म्हणजे शंभर अंड्यांमध्ये जर शंभरपैकी रिझल्ट आला, शंभर पिलं निघाली तर तुम्हाला वीस रुपयाला पिलू पडणार आहे. त्यानंतर जसा पिलांचा रेट राहील, म्हणजे जसा हॅचिंग रेट राहील, बऱ्याच वेळेला अंडेसुद्धा खराब होतात किंवा पन्नास टक्केच निघतात किंवा शंभर अंड्यांमध्ये दहाच पिलं निघतात, तर अशा वेळेला मी काहीही नाही करू शकत मित्रांनो, ते तुमचा नशिबाचा भाग राहील. तर तुम्हाला एवढी छोटीशी ही रिस्क तर घ्यावीच लागेल. आता पिलांची क्वालिटी बघा किती छान आहे. जर तुम्हाला प्युअर गावरानची पिलं हॅचिंग करायची असतील किंवा घ्यायची असतील तर नक्कीच चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला संपर्क करा, जेणेकरून तुम्ही माझ्यापर्यंत अंडी पोचवू शकतात आणि पिलंसुद्धा माझ्याकडून घेऊन जाऊ शकतात. तर मित्रांनो, बरेच लोक आता विचारतील की दादा ही पिलं विक्रीसाठी आहे का किंवा यांची काय किंमत आहे. तर मित्रांनो, ही पिलं विक्रीसाठी नाही आहे, ही सर्व वाट्याची पिलं आहेत. ज्या लोकांची ज्या लोकांनी अंडे आणून दिलेली होती ते लोक ही पिलं घेऊन जाणार आहेत. आता हे बघा, या ठिकाणी सुद्धा हे पिलं निघालेले आहेत. तर हे फक्त माझ्याकडे दोन दिवस तीन दिवस असतात, कारण की कसं आहे अंड्यातून पिलं निघायला अठरा दिवसापासून सुरुवात होते आणि एकविसव्या दिवसापर्यंत शेवटचं पिलू निघतं. म्हणून एक तीन दिवस मी त्यांना चारा पाणी करून देतो आणि तिसऱ्या दिवशी फोन लावून त्या व्यक्तीला फार्मवर बोलवून घेतो. तिसऱ्या दिवसानंतर मी पिलं सांभाळण्याची जबाबदारी घेत नाही, ते पिलं जगो मरो त्याची जबाबदारी मी घेत नाही, कारण की पिलांना कसं आहे खायला खूप लागतं मित्रांनो, खाद्य खर्च खूप येतो. त्यामुळे ज्या दिवशी पिलं निघाले त्याच दिवशी पिलं घेऊन जाण्याचा प्रयत्न हा करायचा आहे. तर जर तुम्हाला हॅचिंगसाठी अंडे पोच करायचे असतील तर तुम्हाला जायखेलला अंडे हे पोच करावे लागतील. तुम्ही गुगल मॅपला Bokadwala Bhau फार्मसुद्धा सर्च करू शकतात किंवा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो पाच डबल झिरो या नंबरला संपर्क करा. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. मला फोन लावूनसुद्धा तुम्ही या सगळ्या गोष्टी विचारू शकतात. धन्यवाद.